तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नाही, आता पेंटिंग बाकी आहे, आता जायचं आहे. इथे तीन चार कामं घेतलेत जरा.
नमस्कार, विकास मिरगणे, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत आहे.
इथे का तिकडे?
दिवाळी सणाच्या निमित्ताने आपण जर परिवाराला असेल, कुटुंबाला असेल खरेदी करत असतो. आज सुद्धा दिवाळी सणानिमित्ताने भाऊबीज असल्यामुळे आपण पाहू शकता स्वर्ण भैरव ज्वेलर्समध्ये मी शॉपिंग करायला आलेलो आहे. भाऊबीजे निमित्ताने आहे आणि एक अनेक वर्षाची परंपरा जी आहे स्वर्ण भैरव ज्वेलर्सची आहे. त्यामुळे इथले दागिने जे असेल, सोनं असतील, चांदी हे घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतात. त्यामुळे आपण या दुकानामध्ये जाऊया, नेमकी काय कसे भाव आहेत, कशा पद्धतीचे सोनं इथे असतात, कशा पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणात ग्राहक आले
पुढची दिवाळीला.
हा सेट बेल्ट शॉप.
असतात. त्यामुळे हे कर्जत शहरातलं नामांकित हे दुकान किंवा इथलं सराफ म्हणून ओळखलं जातं. ही बाजारपेठेमध्ये सर्वात फेमस किंवा प्रसिद्ध असलेलं कर्जतमधलं हे दुकान आहे. आणि आपण पाहू शकता हे संपूर्ण जर बघितलं दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात गिराईक असतात आणि वेगवेगळे डायमंड्स असतील किंवा चांदी, सोनं किंवा या प्रकारची वस्तू जे आहे आपल्याला बाजारपेठेमध्ये मिळत असतात. अनेक वर्षांची इथली परंपरा आहे, त्यामुळे एकाचे दोन दुकानं झालेले आपल्याला कर्जत शहरामध्ये पाहिलेले आहे. त्यामुळे आपण पाहू शकता अंगठ्या आहेत वेगवेगळे इथे, वेगळे ज्या पद्धती मला किंवा कर्जत शहरामध्ये अनेक दुकानामध्ये जर बघितलं डुप्लिकेट सोनं विकलं जातं, मात्र इथे तसं काय होताना दिसून येत नाही असे ग्राहक म्हणतायत. त्यामुळे आपण जर बघितलं आपल्यासोबत इथले व्यावसायिक आहेत. सर, अनेक वर्षांची परंपरा आहे, दिवाळी सणानिमित्त काय विशेष ऑफर आहे?
आपल्याकडे दिवाळीनिमित्त एक लकी लक्ष्मी ऑफर चालू आहे. त्याच्यामध्ये कस्टमरला प्रत्येक 25,000वरती एक कुपन भेटतो. समजा कस्टमरने जास्त खरेदी केली तर जास्त कुपन भेटणार. त्याच्यामध्ये 200 रुपयाचा एक अशोर्ड गिफ्ट वाउचर भेटतो आणि ते शिवाय कुपनमध्ये ते जिंकू शकतात 1 किलो गोल्ड, 999, 1 किलो गोल्ड पण त्यांना भेटून, म्हणजे समजा ते लकी विनर झाले तर ते 1 किलो गोल्ड पण जिंकू शकतात आपल्याकडे.
ओके, पण काय विशेष तुमच्याकडे ग्राहकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसते, काय फॅसिलिटी, का तुमच्याकडे सोनं घेणार एवढे लोक आदिवासीपासून तर सगळे विश्वास ठेवतायत?
ॲक्च्युली आमची 20 वर्षे आधी दुकान होती. आता आम्ही रिन्युएट करून त्यांना मोठी दुकान केली. त्याच्यामध्ये एक फर्स्ट जे आहे क्वालिटी, म्हणजे कोण पण कस्टमर आला आपल्याकडे तर हॉलमार्क ज्वेलरी आम्ही विकतोय, अशोर हॉलमार्क ज्वेलरी. त्यांना GST bill आणि एकदम हिशोब एकदम प्रामाणिक आहे. त्याच्यामध्ये मजुरी दर आम्ही खूप एकदम कमी, एकदम लोएस्ट ठेवलेली आहे आणि मध्ये मध्ये आम्ही झिरो मेकिंग चार्जेस स्कीम पण चालू ठेवतो. त्यामुळे कस्टमरची खूप गर्दी असतात आमच्याकडे.
सर, काय दुकानामध्ये काय डायमंड्स कशा पद्धतीचे आहे, अलंकारिक महिलांसाठी काय आहे, भाऊबीज आहे, कशा पद्धतीने ऑफर घेऊन तुम्ही ठेवलेले आहेत, काय सोन्याची?
डायमंडची भरपूर ज्वेलरी अवेलेबल आहे आपल्याकडे आणि डायमंड ज्वेलरीमध्ये आपल्याकडे 100% परत व्हॅल्यू आपण देतो. समजा तुम्ही कुठली 1 लाखाची वस्तू घेतली, त्याच्या जो GST invoice value जे असेल, फ्युचरला तुम्हाला सेम व्हॅल्यू आम्ही देणार. त्याच्यामध्ये तुम्ही जो आम्हाला मेकिंग चार्जेस देणार डायमंडची वस्तूच्या, तो पण आम्ही तुम्हाला रिफंड करू. म्हणजे 1 लाखाची वस्तू तुम्ही घेतली तर रिफंड करताना पण तुम्हाला अश्योर्ड 1 लाख रुपये परत भेटतील तुम्हाला, म्हणजे लॉस काहीच होणार नाही त्याच्यामध्ये.
सर, सोन्याचे दर काय आहे सध्या, चांदीचे दर काय आहेत? खूप महाग आहे, चढ उतार सध्या मार्केटमध्ये झालेला आहे.
सोन्याचे दर आता खूप वाढले होते. त्याच्यामध्ये 1.35पर्यंत सोन्याचे दर गेलेली, पण आता परत आज थोडी रिव्हर्स आली आहे, म्हणजे 1.23पर्यंत परत रिव्हर्स आला आहे. तर जर कोणाला खरेदी करायची असेल तर परत मार्केट खूप कमी झालं आहे, तर तुम्ही येऊ शकता.
मार्केट कमी झालेले आहे असं ते म्हणतायत. त्या आपण या बाजूला पाहू शकता, महिलांसाठी जे आहेत नाकातले हे सगळे जे अलंकारिक दागिने जे महिलांसाठी असतात ते सगळे दागिने जे आपल्याला पाहू शकतात. गंठण असेल, इथल्या जे आहेत नथ बीत वगैरे जे आहे महिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण दिवाळी सणानिमित्तानं महिला ज्या आहेत पूर्णपणे अलंकारिक पद्धतीने पोशाख करत असतात. आणि त्याच सणानिमित्ताने जर आपण बघितलं तर वेगवेगळे जे सोनं चांदी हे सगळं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कारण कर्जतच्या मार्केटमध्ये जर बघितलं उत्तम दर्जाचं स्वर्ण भैरव ज्वेलर्स म्हणून ओळखलं जातं आणि मोठ्या प्रमाणात जर बघितलं पर्यटक असतात इथे सुद्धा येत असतात आणि कर्जतकर सुद्धा या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसून येत आहे. त्यामुळे स्वर्ण भैरव ज्वेलर्सला आवश्यक भेट द्या आणि नक्कीच इथलं सोनं जे आहे तुम्ही एकदा घेऊन बघा आणि तुमचा अनुभव कसा होता हे सांगायला मात्र विसरू नका. माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे, विकास मिरगणे, VikasNama या प्लॅटफॉर्मवर आपण या संदर्भामध्ये कर्जतकरांना दिवाळी सणानिमित्त शुभेच्छा देतोय आणि नेमकी दुकानामध्ये कशा पद्धतीची क्वालिटी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.